दत्ता पाटील कोकाटे यांचा प्रेमराज पाटील कोकाटे यांनी सांगवी बुद्रुक भागामध्ये केला सत्कार. नांदेड शहरातील सांगवी बुद्रुक भागातील प्रभाग क्रमांक 3 येथील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी प्रेमराज पाटील कोकाटे यांच्या वतीने काही दिवसांपूर्वीच शिवसेना उबाठा गटाचे दत्ता पाटील कोकाटे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. त्यानिमित्ताने प्रेमराज पाटील कोकाटे यांच्या वतीने सांगवी बुद्रुक भागातील प्रेमराज पाटील कोकाटे यांच्या शेतकरी रोपवाटिका येथे दत्ता पाटील कोकाटे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इतरांची यावेळी उपस्थिती होती.
श्री महादेव मंदिराच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महामानव यांना तीव्र अभिवादन. आज माझा सत्कार सांगवी गावातल्याच गावात सत्कार, वार्डामध्ये सत्कार ठेवला. सत्काराची काही गरज नाही, आपण घरच्या एका कुटुंबातले होतो. शिवसेनेमध्ये 30 वर्ष काम केलं, म्हणजे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुखापासून काम केलं, सहसंपर्क प्रमुखापासून काम केलं. गेल्या 5 वर्षाखाली मी आपल्या गावाला आमदारकीचा योग आला होता, आता काही लोकांच्या अडचणीमुळे त्यावेळेसही गेला. ठीक आहे, 5 वर्ष पक्षात काम करून आणि काही 5 वर्ष टिकून ठेवलं आम्ही. वार्डच नाही तर पूर्ण खेडेगावात गावासुद्धा, शहरसुद्धा, तरी पण पक्षानं कुठंतरी कमी पडला आणि न्याय भेटला नाही. त्याच्यामध्ये बाहेरून येणारा तिकीट भेटलं, मग कुठंतरी मन दुखवलं. आपण 30-30 वर्ष काम केलं आणि 30 वर्ष काम करून जर आपल्या कामाची नोंद होत नसेल आणि आपल्याला जर मतदार तयार असले तरी आपला नेता जर आपल्याला तिकीट भेटत नसेल, कुठंतरी मनाला हे वाटलं. आणि भाजप म्हणजे काही वेगळा पक्ष नाही, भाजपमध्ये पण आपण 25 वर्ष सोबत काम केले, 20 वर्ष तर नक्कीच काम केले. या 2-2.5 वर्षातच आमच्या आघाडीमध्ये बिघाडी झाली आणि त्याच्यामध्येच नव्हतो. नाहीतर भाजप आणि शिवसेना एका नाण्याच्या दोन बाजू होत्या आणि काम करत करत या पक्षामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आले, त्यांची सर्व टीम आली. आणि ज्यावेळेस महाराष्ट्राचे जे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण मुख्यमंत्री असताना या प्रभागाचे नगरसेविका म्हणून माझी आई होती, त्यावेळेस मला कुठलाही निधी कमी पडू दिला नाही. त्यावेळेस मी घरकुलचे कामं केले, ड्रेनेजचं काम केलं, STP आणली, वॉटर सप्लाय केली, जवळपास 2000 घरकुल केले. त्यानंतर सदाशिवपुरीची आई आली, आमच्या श्यामची आई आली, त्याने बी कामं केले. त्या मला कुठेतरी वाटलं की बा अशोकराव चव्हाण साहेब एक विकास पुरुष आहेत आणि आपल्या समविचारी पक्षामध्ये आलेत. पहिले ते काँग्रेसमध्ये होते, त्यामुळं त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्याने म्हणले की तू काम करणारा माणूस आहेस, लोकांचे कामे अडचणी सोडल्या पाहिजे, आता तू तिथं राहून काय करणार आहेस, भाजपामध्ये आलं तर चांगलं होईल, आमची तुला नक्कीच साथ राहील. गावातले बी सर्वजण माणसं म्हणले की तुझ्यावर नेहमी नेहमी अन्याय झालाय, मग तू जर शांत बसला तर त्याला वाटत कुठेतरी कमकुवत असेल, काहीतरी असेल म्हणून शांत बसतो. मी पक्षप्रमुखाला राजीनामा टाकल्यानंतर मला उद्धवजी ठाकरे साहेबांचा फोन पण आला होता. मी म्हणलो साहेब खूप वेळ झाला आणि सतत माझ्यावर अन्याय झाला, बघू दादा समविचारित पक्ष मी भाजपात चाललो म्हणून सांगणारा पहिला पदाधिकारी असेल साहेब. मी सरळ सांगितलं की मी आज भाजप जॉईन करायला म्हणून. त्यानंतर मी ज्या दिवशी भाजपाची दस्ती टाकली त्या दिवशीपासून शपथ घेतली की आपण जिथं आहोत तिथे इमानदारीने काम करू. जुने प्रेमा माझ्यासोबतचा जुना मित्रच आहे, आता गावातलेच आम्ही, जुने आणि नवे. आता नवीन मी असलो तरी महाराज आम्ही सगळे मिळून आम्ही मिसळून काम करू. सांगवीच्या विकासासाठी आम्ही पक्ष आतापर्यंत समोर आणला नाही कुठेही. जे काय सांगवीचा विकास असेल कोणी आणू, सदाशिव महाराजांनी काम आणू किंवा मी आणू, कोणी आणू, आडवा आडवी आम्ही कधी केली नाही. समोर येऊन सांगवीचा विकास झाला पाहिजे. आता काही जे काही सांगवीचे कामं राहिलेले आहेत ते पुढे करण्यासाठी आम्ही हे पक्ष जॉईन केला. का इथं बोलवलं, आमचा माझाही सत्कार केला, माझ्यासोबत माझ्या सहकार्याचाही सत्कार केला, त्याबद्दल प्रेमराज कोकाटे व त्याच्या सर्व टीमचं मनापासून मी आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
स्वराज्याचे संस्थापक त्यांना वंदन करतो आणि हर हर महादेव शंभूदेवाचा आशीर्वाद घेऊन मी दोन शब्द आभार व्यक्त करण्यासाठीच बोलत आहे. मी ते भाषण वगैरे करणार नाही. इलेक्शन आल्यानंतर मग भाषण करायचं, नंतर करूच भाषण. इथं जे आमच्या याला प्रार्थनेला मान देऊन आमचे मित्र दत्ता पाटील कोकाटे आपल्या छोट्याशा खाणे कार्यक्रमाला, सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यासाठी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो मी. आणि त्यांनी सांगितलं की मी भाजपमध्ये कशासाठी आलो तर समाजासाठी, गावाच्या विकासासाठी, सर्वांच्या विकासासाठी. सर्वत्र सर्वत्र सुखिन संतु सर्वे संतु निरामया. म्हणजे जीवन कशासाठी जगायला त्यांचे विचार त्यांना बसू देत नाही की जनतेचं कल्याण केलं पाहिजे, जनतेच्या सुखदुःखामध्ये सामील झालं पाहिजे आणि त्यांचा विकास कसा होईल हा त्यांना माहीत आहे की सत्ताधारी पक्षामध्येच हे काम आपण करू शकतो. आणि एवढा मोठा भाजप पक्ष आहे ज्याचं नेतृत्व नरेंद्र मोदी करायलेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपली सांगवीमधील एक प्रभाग 3ची टीम एवढी आता जबरदस्त झालेली आहे की मी भगवंताला एकच मागणं करतो की आमच्या टीमला नजर कोणाची लागू नये. कारण आतापर्यंत आपल्या इथं कसं झालेलं आहे, घर फोडायचं आणि राजकारण करायचं. अंग्रेजांनाही तेच वापरलं, घरं फोडले आणि त्यांनी राज्य केलं 150 वर्ष. त्याच्या आधी मोगलानं 400 वर्ष राज्य केलं. मग आपण गुलामीच करायची का लोकांची? नाही, आता एकत्र आलं पाहिजे.